निवृत्ती महाराज देशमुख यांची जोरदार एंट्री. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, याच ठिकाणी निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची एंट्री झालेली आहे आणि या ठिकाणी त्यांचं कीर्तन आहे. तर आता हे कीर्तन, इथं हा बसलेला जनसमुदाय, तर हे कीर्तन आता ऐकायला सुरुवात करायची आहे. तर चला, आता कीर्तनाला सुरुवात होते.
मागचं आहे. आता प्रश्नाला उत्तर. आता ह्या प्रश्नाला मी तुम्हाला 2 मिनिटं देणार, सगळ्यांना 2 मिनिटांना उत्तर द्यायचं तुम्ही. माया माणूस मरताने बरोबर काही नेतो का? तुम्ही मला सगळे जण उत्तर देणारे नाही आणि हे उत्तर 1001% चुकीचं आहे. गेलं मामाचं सगळं. माणूस, माझा प्रश्न असा, 2 मिनिटं दिले तुम्हाला, माणूस मरताने काही बरोबर नेतो का? तुम्ही मला उत्तर दिलंय नाही, हे उत्तर चुकीचं आहे. मरताना माणूस 2 गोष्टी बरोबर नेतो, त्याने आयुष्यात कमवलेलं ज्ञान आणि त्यानं केलेलं चांगलं कर्म. गायला पाडलेलं तर सुखदेव बाबांनी जेवढं चांगलं केलं असेल ते बरोबर येणार, आणि चांगलं केल्याचं फळच मुलांनी एवढा मोठा कार्यक्रम केला. वा, हे चांगलं केल्याचं फळ आहे. गायला पाणी पाजणं बरोबर येणार, तुळशीला पाणी घालणं बरोबर येणार, वारकऱ्यांची सेवा बरोबर येणार, येणार चांगलं वागा बरोबर येणार. मोगम बरोबर नका, काही संघ येत नाही, येतच. हा, आता प्रश्न 2च मिनिटाचा होता. या माणूस काही बरोबर नेतो का? तुम्ही मला उत्तर दिलं नाही, तुमचं उत्तर चुकीचं होतं. माणूस मरताना ज्ञान आणि कर्म बरोबर नेतो. आता पुढचा प्रश्न माझा असा आहे, त्याला 5 मिनिटं देणार मी तुम्हाला. 2 मिनिटात तर फेल गेले तुम्ही. आता 5 मिनिटाचा प्रश्न असा माझा आहे, मरताना माणसाचं जातं काय?
5 मिनिटं मी थांबला, तुम्ही सांगायचं मला, बोललं तरच कर. मरताना माणूस काही बरोबर नेतो का? उत्तर चुकलं ते म्हणजे बरोबर आला. आता ज्ञान आणि कर्म. आता माझा प्रश्न असा आहे, माणसाचं मरताना जातं काय? तुम्ही मला उत्तर देणार आहे शरीर. शरीर. तुम्ही मला उत्तर काय देणार आहे? शरीर. आता मी मरायला लागलो, मी मरायला लागलो, समजा मेलो, खाली पडलो, मेलो, लोक रडले, उचललं, आंघोळ घातली, मडकं घेतलं, रस्ता दाखवला, पेटवलं, पेटला नाही तर टायर वापरले, तसं नाही पेटला तर मिठाची खडे टाकले. मग मी गेलो का तुम्ही नेलं? तुम्हाला सुधारत काही? मी चांगला अंगणात पडेल होतो, तुम्ही मला तसा नाही नेलं, सुतळीनं आवळून नेलं. मग मी का वर उडी हाणणार होतो का? वर मला ठुल्यावर तुम्ही उडी हाणणार होतो का? मी नाही. पण तुम्ही मला पैसे किती दिले जाताना?
रुपये.
1 रुपया. नव बरं, शर्ट कापायला असं दिलं मला, त्याला खिसाच नव्हता. म्हणजे तो रुपया सुद्धा मी कुठं ठेवा, खिसा नाही. म्हणजे माणसाचं शरीर जात नाही, शरीर वट्यावर पडतंय, माणूस जातच नाही. उत्तर लई थोडं किचकट आहे, अवघड आहे समजायला. शरीर जात नाही हे डोक्यातून काढून टाका. शरीर इथला येतं ना, शरीराला कोण पेटवतंय? आपण. रडताय कोण? आपण. पेटवताय कोण? शरीर जातच नाही. मिटला पहिला प्रश्न. आता दुसरं थोडं अवघड आहे, तुम्ही मला उत्तर देणार आहे. देह जातो, शरीर जात नाही तर बोला ना, देह जात.
देह.
आता देहाचा ऐका थोडा घोटाळा आहे. या प्रकृतीत देह आला, भोगलं आणि गेला. शरीर जात नाही, देह जात नाही. का? वारकरी मंडळी गणबिन लावणारे. स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह, चार देह आहेत माणसाला. हा स्थूल देह आहे, हा तर तुम्ही पेटवणार आहे. याच्या आतला जो देह आहे तो तुम्हाला दिसत नाही. म्हणजे शरीर जात नाही, देह जात. अजून जायचंय आपल्याला, दोनच झाले आताशी, शरीर देह. आता तिसरा प्रश्न तुम्ही मला उत्तर सांगणार आहे, आत्मा जातो. आता दुसरं काय भांडवलं तुमच्या?
हा.
काय जातो? आत्मा. आता डोकं खाजवा बरं का, शरीर जात नाही, देह बोला ना जात नाही. आता शिल्लक काय राहिलं? आत्मा. आता तुम्ही मला काय म्हणणार आहे? आत्मा. सगळ्याच्या पत्रिका वाचा, ईश्वर त्यांच्या आत्म्यात शांती देव, श्राद्धाला तेच, दहाव्याला तेच.
शांत.
आता महिला मंडळ मला उत्तर द्या. हांडा भरून घ्या, हांडा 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 भरून घ्या पाण्याचा आणि हांडा वर ठेवून ठेवा. सूर्याची किरण हांड्यात पडली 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 ना, पडली ना. मग सूर्य केवढा आहे?
हांड्या एवढा. आता ते पाणी बादलीत होता, बादली एवढा. आता ते पाणी हौदात होता, हौदा एवढा. मग सूर्य एक का अनेक? सूर्य एकच आहे, त्याचे प्रतिबिंब अनेक. सूर्य एकच आहे, त्याचे प्रतिबिंब अनेक आहे. आत्मा एकच आहे, हे सगळे त्याचे प्रतिबिंब आहे. आत्म्याला जन्मही नाही, आत्म्याला मृत्यूही नाही, आत्म्याला अग्नी जाळीत नाही, आत्म्याला पाणी भिजत नाही, आत्म्याला शस्त्र कापीत नाही आणि आत्मा कधी जात नाही. त्याच्यापेक्षा सोपं. महिला म्हणत 5 लिटरची किटली घ्या, 5 लिटरची किटली किटली आणि किटली दूध भरा, भरली दुधानं, अय भरली कशानं? दुधानं. आता सगळ्या बाया मिळून मला उत्तर द्या, त्या दुधाचा आकार सांगा. दूध आडवं उभं का तिरपं? तुम्ही डोकं घाललं ना, दूध उभं आहे का, आडवं आहे का, तिरपं आहे का, गोल आहे का, अष्टकोन आहे का? किटलीचा जो आकार तो दुधाचा आकार. आता ते दूध बाटलीत होता, बाटलीचा आकार. ते दूध तांब्यात होता, बोला ना, तांब्याचा आकार. आता ते दूध फुलपात्रात होता, आता ते गलासात होता आणि प्लेट मध्ये होता. मग निवांत उत्तर द्या मला, दुधाचा आकार कोणता? लई डोकं खाजावं लागतं तेव्हा करायचं कीर्तन, नाही तर काही उपयोग नाही, फक्त पंक्तीला द्यायचं. दुधाला आकार उलट होईल बरं का. दुधाला आकार आहे, पण ज्या भांड्यात दूध आहे त्याचा आकार आहे. तसं आत्म्याला रंग नाही, आत्म्याला आकार नाही, आकार नाही, उकार नाही. जी प्रकृती ज्या वर्षी जगेल त्या वर्षी. आता तो जर कुत्रा म्हणून जन्माला आला तर 10-12 वर्ष, गाय बैल म्हणून जन्माला आला तर 20 वर्ष, कोंबडा म्हणून जर जन्माला आला जावई येईपर्यंत. कोंबड्यानं किती जरी वळवळ केली त्याचं आयुष्य कोण आहे? जावई आला कोंबडा गेला. समजा बोकड्या झाला, म्हसोबाची यात्रा आली,
बोकड्या.
बोकड्या गेला. मग बोकड्यामध्ये शेळीमध्ये जेवढा आत्मा आहे, आत्मा जातच नाही. मग आता थोडा प्रश्न राहिला, उत्तर तुम्ही देणार आहे. आता कळलंय तुम्हाला, शरीर जात नाही, देह जात नाही, आत्माही जात नाही. तुम्ही महाराज एवढी माणसं आतापर्यंत गेली,
हॅलो.
ही कुठे गेली? आता माझा हात हा वर झाला, याच्यात कारण काय?
माळेगावला.
माझ्या चैतन्य आहे. माझा वट हलला, चैतन्य आहे.
माळेगावला जायला मग टाईम होईल 1-1.5 वाजेल.
माझी पापणी खालीवर होती, चैतन्य आहे. मग मरताना माणसाचं एकच जात, जे दिसत नाही पण आहे, त्याचं नाव चैतन्य आहे.
आले तिथे रंध्याला येते, येतील त्या. फोन कर ना आले.
काय जात? आणि चैतन्य निघून गेलं का खाली शिल्लक काय राहिलो? गेलं बोंबाला सगळं. तुमचं माझं चैतन्य निघून गेलं का खाली काय राहिलं? इन मराठी मड. खाली काय राहिलं? मड, प्रेत. मग काय गेलं? बोला पटापटा. चैतन्य. शरीर गेलं नाही, देह गेला नाही, आत्मा गेला नाही, पण चैतन्य गेल्याशिवाय राहिलं नाही. आता तिसरा प्रश्न, त्याला 10 मिनिटं देणार मी तुम्हाला. मला तर काहीच सुधारणा नाही. पहिल्याला 2 मिनिटं देते, नंतर 5 मिनिटं देते, आणि आता तिसऱ्या प्रश्नाला मी तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे अभंगात घुसायला. माणूस स्वर्गाला जातो का?
हा दिलीप येऊ आला का दिलीप आले किती मग पाठवतो.
10 मिनिटं वेळ आहे तुम्हाला, मी 10 मिनिटं उभा राहतो. एक आपल्याकडे उत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, पण चैतन्य गेल्याशिवाय. मग आता मी तुम्हाला सोपा प्रश्न विचारलाय, माणसाचं माणूस स्वर्गाला जातो का? तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभा द्या उत्तर तर मला द्या ना, मी उत्तर घेतलंय, <laughs> मला उत्तर देण्याचे. मग तुमच्या पुढे असा प्रश्न पडलाय, बाबाला उत्तर द्यावा कसं? जर चुकीचं निघालं तर काही म्हणून का? पर्याय दोन होतील, चुकीचं निघालं नाही तर बरोबर निघाल, पण उत्तर द्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
माझा प्रश्न असा होता, माणूस स्वर्गाला जातो का? आता सरळ उत्तर सांगा मला. मी खाली पडलो, मरायला लागलो, माझ्या पोरीच्या मांडीवर मी डोकं ठेवलं, त्याने मला पाणी पाजायला सुरुवात आणि आपली माणसं इतकी दरिद्री आहेत, मारताना सुद्धा पाणी टाकूनच दूध पाजितात.
केली.
<laughs> अरे एखादा गलास पिऊ द्या त्याला, काय दरिद्री लोक आहे, दरिद्री. पिऊ द्या ना एखादा तांब्यात, आयुष्यभर त्यानं म्हशीच वाळत ना. मग काय ह्या ह्या बाया खोलीच्या <laughs> काय तुम्हाला काही तकलीफ होती? एखादा गलास दूध पिऊ द्या. कधीच मरणाऱ्या माणसाच्या तोंडात दूध ओतताना त्यात पाणी टाकू नये. तुमचं म्हणणं का माहिती ना, त्याला एक सहाव्या अध्यायात असा पुरावा आहे, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, अशी आट आहे त्याला. म्हणजे अन्न खाता खाता माणूस, मग दूध पिण्याचं कारण काय? गावठी लोकांचा उपाय काय? पाणी टाकून त्याला दूध देणं. हे लोकांचं म्हणणं अगदी 100% बरोबर आहे, फक्त त्याच्यात पाणी टाकू नका, पिऊ द्या त्याला एखादा गलास, शेवटच आहे ना आता.
का पुन्हा भाजायचं? मग माझ्या पोरानं मला पाणी पाजायला सुरुवात केली. मांडीवर मी त्याचं डोकं ठेवलं आणि आता मी मरायला लागलो. तुम्ही मला खरं सांगा, मी त्याला ओवी सांगत, अभंग सांगत, मी त्याला हेच सांगन, सगळ्या उदाऱ्या गोळा कर, खाल्ल्या मळ्यातली मोटर बंद राहिली तरी चालेल, पण सुरत भावाच्या वावरात पाणी गेलं नाही पाहिजे. आणि जर गेलं तर तू म्हणा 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 ना म्हणा, तू पोटचा नाही आणि मेलो, आता स्वर्गात जाईल, आता स्वर्गात जाईल, आता नरकात जाईल. तिन्ही उत्तर सांगतो तुम्हाला, तिन्ही. स्वर्ग नाही, नरक नाही. महाराज मंडळी मी जाय का स्वर्ग नाही, आपल्या बजेटमध्ये बसत नाही ते तुमचं तुम्ही पहा. आम्ही पुस्तकं वाचू वाचू जाम झालो. हे नरक आणि हे स्वर्ग हे आपल्या बजेटमध्ये बसत नाही. मी तीनच वाक्य सांगतो, हसत हसत जगा हा स्वर्ग आहे, तडफडून मरा हा नरक आहे, आणि भजन करीत राहा हे वैकुंठ आहे.
अंतकाळी
आणि हा प्रश्न.